राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी Rajendra Hagawane यांची सून असलेल्या 23 वर्षीय Vaishnavi Hagawane यांच्या आत्महत्येचं प्रकरण सध्या महाराष्ट्रात गाजत आहे. पुरोगामी विचारांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राला हादरवून टाकणारी ही घटना आहे. यामुळेच मुलींची सुरक्षा, हुंड्यासारख्या प्रथांना आजही मिळणारं उघड समर्थन आणि या सगळ्या गोष्टींवरती पाळलं जाणारं सहेतुक राजकीय मौन हे सर्वच मुद्दे ऐरणीवर आले आहेत. हा संपूर्ण घटनाक्रम काय आहे ह्याची माहिती आपल्याला मिळेलच, परंतु या संपूर्ण प्रकरणातून महाराष्ट्राने काय धडा घेतला पाहिजे ह्याचीच चर्चा आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मुळशी येथील हगवणे कुटुंबातील ही घटना आहे. Vaishnavi Hagawane यांनी 16 मे रोजी आत्महत्या केल्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली. सुरुवातीला असं समजलं जात होतं की सासरी सोने, पैसा यांच्यामुळे होणाऱ्या छळामुळे वैष्णवी यांनी आत्महत्या केली आहे. परंतु जेव्हा त्यांचा शवविच्छेदन अहवाल समोर आला तेव्हा त्यामध्ये त्यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला गेला आहे. वैष्णवी यांच्या शरीरावरती मारहाणीच्या खुणा आहेत. पोलिसांनी आत्तापर्यंत त्यांची सासू, नणंद, त्यांचे पती शशांक यांना अटक केली आहे, पण त्यांचे सासरे राजेंद्र आणि त्यांचा मोठा मुलगा अद्याप फरार आहेत. हा झाला संपूर्ण घटनाक्रम. हे संपूर्ण प्रकरण बघितलं तर हे खूप चीड आणणारं आणि संतापजनक आहे. ह्या प्रकरणामधून आजही आपल्याला कळतं की हुंड्यासारख्या प्रथा आपल्या महाराष्ट्रामध्ये किती घट्ट मुळं रोवून बसल्या आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये 1961 सालीच हुंडा देणे घेणे ही प्रथा बेकायदेशीर ठरवली गेली होती. तरीसुद्धा आज 60 वर्षांनंतरही आपण त्याचमुळे घडलेल्या एका घटनेची चर्चा करायला बसलोय. यापेक्षाही आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची आणि भयानक गोष्ट आहे ती म्हणजे आपली मानसिकता. आपल्याकडे अशी मानसिकता सगळीकडे आहे की आपल्या मुलीचं लग्न झालं, तिला उजवली की तिचं आयुष्य जगायला ती मोकळी आहे, तिचा निर्णय तिने घेतले पाहिजेत, आपल्या डोक्यावरचं सगळं ओझं आता उतरलं आहे, अशीच भावना तिच्या घरच्यांची असते. आणि हीच भावना असल्यामुळे सासरी होणारा छळ आणि आपण माहेरी परत गेलो तर आपल्या नावाला आणि आपल्या माहेरच्या नावाला बट्टा लागणार, या कोंडीमध्ये मुली सतत छळ सहन करत राहतात आणि ह्या सगळ्यामुळेच या अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. या सर्वच पार्श्वभूमीवरती सर्व पालकांना एक विनंती करावीशी वाटते. आपल्या मुलींना समजून घ्या, आपल्या मुलींचे संवाद साधा, त्यांच्या खऱ्या व्यथा समजून घ्या, त्यांना शिकवा, त्यांच्या पायावरती समर्थपणे त्या उभ्या राहतील इथपर्यंत त्यांना सक्षम करा. तर त्या असं झालं तर त्यांना कुणाचाही दबाव सहन करावा लागणार नाही. तरीसुद्धा आपल्याकडे मुलीचं वागणं, मुलींचं लग्न आणि मुलींचं सासरी राहणं ह्याच्याबद्दल मध्ययुगीन मानसिकता बऱ्याच प्रमाणात टिकून आहे. ही मानसिकता बदलायलाच हवी. या मानसिकतेमुळेच आज आपल्याकडे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. मग प्रेमविवाह वगैरे याबद्दल तर आपल्याकडे अतिशय टोकाची भूमिका घेतली जाते.
हे सगळं चित्र बदलणं गरजेचं आहे. आपल्या मुलींशी, मी मगाशी म्हटलं आपल्या मुलींशी संवाद साधणं गरजेचं आहे. या सगळ्या घटना, त्यांच्या कितीही चुका झाल्या, काही असलं तरी त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणं गरजेचं आहे. तरच या घटना आपल्याकडे कमी होतील आणि तरच आपल्याकडच्या ह्या गोष्टींना आळा बसेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती, विचार करा आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती जागे व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही भावना कशी वाटली ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.